हे जगणे आनंदाचे प्रवचन आठवे भाग पहिला. माझिये जातीचे मज भेटो कोणी, आवडीचे धनी फेडावया. आवडे ज्या हरी मनापासोनी, ऐसियांचे मनी आर्त माझे. तया लागी जीव होतो कासावीस, पाहतील आस माझ्या नयनी. सुफळ हा जन्म होईल येथून, देता आलिंगन वैष्णवासी. तुका म्हणे हाची सुदिन सोहळा, गाऊया गोपाळा नारायणी. माझिये जातीचे मज भेटो कोणी. तुकोबांची जात कोणती? इथे तुकोबा असं म्हणतायत का की वाणी जातीचे मला कोणी भेटावे? कारण आजकाल ज्या प्रकारे जात ओळखली जाते त्या दृष्टीने तुकोबांचा जन्म वाणी नावाच्या सामाजिक विभाजनाच्या जातीमध्ये झाला. पण या जाती, रूढी, वर्ण, वंश, भाषा, स्त्री, पुरुष, स्थळ, काळ या सगळ्यांच्या पलीकडे गेल्यानंतर तुकोबांना असं वाटायला लागलं की कुणाला तरी जवळ बोलवावं आणि आतमध्ये हे जे आनंदाचे डोही आनंद तरंग आहे हे सांगावं. त्या अवस्थेमध्ये तुकोबा हे म्हणतायत. संतांचे ओवी, अभंग, दोहे किंवा समर्थांच्या दासबोधातले श्लोक वाचाल तर त्यात तीन अवस्थांमधल्या रचना असतात. काही रचना असतात साधकावस्थेतल्या. साधना चाललेली असताना खूप कठीण वाटतंय, साधन संकट अशा स्थितीतली. दुसऱ्या असतात त्या साधना करता करता आतमध्ये कुठेतरी चमकून जातं, कुठेतरी अशी चुणूक येते, लक्षात येतं की अरे हा, हे आलं बरं का. जसं एखाद्या डोंगर माथ्यावरती किंवा जंगलात तुम्ही हरवलात आणि रस्ता दिसत नाहीये, काळाकुट्ट अंधार आहे, रात्र आहे, भीती वाटते आणि एवढ्यात आकाशात वीज चमकते. क्षणकालच चमकते, पण तेवढ्यात रस्ता दिसतो, मन निर्धास्त होतं. आता नाही तरी सकाळ झाल्यानंतर मला खाली जायला, उतरायला रस्ता आहे. पण मग बराच वेळ उजाडतच नाही. त्या अवस्थेमध्ये ज्या रचना असतात त्याला विरहिणी किंवा विराणी म्हणतात. अनुदिन अनुतापे तापलो रामराया अशा तऱ्हेच्या. आणि त्याच्यानंतर येतात सिद्धावस्थेतल्या रचना. तर तुकोबा म्हणतात मज भेटो कोणी माझिया जातीचे. ही जी अरूप अनाम विश्वाची एकरूपता झालेली आहे अशा अवस्थेमध्ये असलेले किंवा अशा अवस्थेपर्यंत जाऊ इच्छिणारे असे कोणीतरी माझ्या जातीचे मला भेटोत. कशासाठी भेटोत? आवडीचे धनी. हे जे माझं धन आहे, अमाप संपत्ती माझ्याजवळ आहे, आता मला ती पुरून उरलेली आहे, मला ती सगळ्यांना वाटायची आहे. फेडावया, माझ्याबरोबर तुम्ही या.
आपण ते सगळ्यांना वाटूया. आवडे ज्या हरी, म्हणजे हरी या शब्दाचा अर्थ वारंवार मी तुम्हाला सांगतोय की जो सगळं हरून नेतो तो. सगळं गेलं, काय शिल्लक राहिलं? काहीतरी शिल्लक राहतं की ज्याला होतं आणि नव्हतं असं म्हणता येत नाही. झोपेत एकरूपता. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अत्यंत अनावर अशी कोणती गोष्ट आहे? झोप. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही आवरू शकता. समजा तुम्हाला एक दोन दिवस जेवायला नाही मिळालं, पाणीसुद्धा मिळणार नाही, तर तुम्ही काही मरून जाणार नाही. भूक तहान आवरू शकता, सहन करू शकता. मोहित होण्यासारखं काही आहे पण मोहाला आवर घालू शकता, भूक आवरू शकता, तहान आवरू शकता. श्वास ही आपोआप घडणारी घटना आहे, आपल्या नियंत्रणाखाली असलेली पण आवरता न येण्यासारखी दैनंदिन जीवनामध्ये कोणती जर घटना असेल तर ती आहे झोप. जर तुम्हाला झोपायला नाही मिळालं तर नाना तऱ्हेच्या गोष्टी केल्या तरी अशी एक वेळ येते की उभ्या उभ्या तुमचे डोळे मिटून तुम्हाला झोप येते. व्यक्त जगतामध्ये मधले आपल्या पाचही इंद्रियांच्या माध्यमातून घडणारं हे व्यक्त रूप आहे ते सगळं मिटतं आणि शांत अशी अवस्था येते. अशी जी शांत अवस्था येते त्याला हरी म्हणतात. त्यावेळेला आपलं निराळं वेगळं असं काही राहिलेलं नसतं. आपण इथे ऐंशी लोकं आहोत, जागेपणी ऐंशी निरनिराळे आहोत. समजा सगळेच्या सगळे ऐंशी लोक या हॉलमध्ये गाढ झोपून गेलो. कोण कुठं आहे, कोणाला कुठ कोणाचाच पत्ता असतो नसतो, कुणी निराळं राहतं. प्रकाशात सगळ्यांचं रूप, रंग, चेहरा, मोहरा सगळं काही दिसतं. कुणी काळं, कुणी उंच, कुणी बुटकं. समजा गडप अंधार झाला, कुठे प्रकाशाची चुणूक नाही, तुम्ही ओळखू शकाल कोण उंच आहे, कोण बुटकं आहे, कोण काळा, कोण गोरा आहे? ते सगळं एकरूप झाले. अस्तित्वाचे विभाजित दर्शन. भेद दाखवण्यासाठी प्रकाशाची जरुरी आहे. या परप्रकाशित होणाऱ्या मेंदूची जरुरी आहे. ते जे स्व, निज, आत्मा असं सगळं जे आहे तिथे भेद नाही, तिथे सगळे भेद मिटून जातात. ते शांततेचं प्रतीक आहे. तसं झोपेमध्ये थोड्याफार प्रमाणात होतं, कारण भेद दाखवणारा जो मेंदू आहे तो झोपून जातो. आपण सगळ्यांनी शाळेमध्ये एक प्रयोग केला किंवा ऐकला असेल. एक काचेचा ग्लास घ्या, त्यामध्ये अर्धं पाणी भरा आणि एकदम सरळ दिसणारी एखादी गोष्ट म्हणजे काडी, पेन्सिल त्याच्यामध्ये उभी ठेवलीत की पाण्याच्या वरची आणि पाण्याच्या आतली पेन्सिल याच्यामध्ये वाकडेपणा दिसतो. बाहेर काढून बघितली तर ती सरळ असते. सरळ आहे हे तुम्हालाही माहीत आहे, पण पाण्यामध्ये घातली रे घातली की ती वाकडी दिसते.
जे वाकडं नाही ते वाकडं दिसतं का? त्याचं शास्त्रीय कारण आहे. प्रकाशाचं वक्रीभवन कमी जास्ती होतं, पण ते दिसतं कुणाला? पाहणाऱ्याला. वाकडं कशामुळे दिसतं? जे नाही ते आहे असं कशामुळे दिसतं? माध्यमामुळे. हवेचं माध्यम आणि एक पाण्याचं माध्यम. त्याप्रमाणे आता असं समजा की आपली कवटी ही एक ग्लास आहे. डोक्याच्या टाळूचा वरचा भाग नाही असं समजा क्षणभर. पाण्याच्या ग्लासमध्ये पाणी भरलं तसं या ग्लासमध्ये एक मऊ असा साधारण जेलीसारखा पदार्थ भरलेला आहे, ज्याला आपण मेंदू, मस्तिष्क, भेजा असं म्हणतो. पाण्याच्या ग्लासमध्ये ती सरळ वाक काडी वाकडी दिसते, हे उदाहरण आता इथे लक्षात घ्या. अस्तित्व जे आहे ते अभेद असं आहे, अविभाजित असं आहे. पण जेव्हा तो प्रकाश मेंदूच्या माध्यमातून पाचही इंद्रियांमधून बाहेर पडतो त्यावेळेला भेद दिसायला लागतो. ती काडी जशी वाकडी दिसते ना तसं. परमात्म तत्व, ब्रह्म जे काय म्हणायचं त्याला ते हे तत्व आहे. कुठेही त्यामध्ये विभाजन नाही आणि ते सगळीकडे आहे. पण ते या मेंदूच्या माध्यमातून आलं की ते कुठे बाहेर येणार? डोळ्यातून बाहेर येणार, कानातून बाहेर येणार, नाकातून बाहेर येणार, जिभेतून बाहेर येणार, त्वचेतून बाहेर येणार. या पाचही इंद्रियांतून बाहेर येणार. पाचही इंद्रियांतून जी आपली अनुभूती आहे ती सगळी विभाजित आहे. डोळ्यातून अविभाजित असा प्रकाश मेंदूच्या माध्यमातून आला की आपल्याला रंग आणि रूप यांचे भेद दिसायला लागतात. डोळ्यांनी पाहताना तुम्हाला रंग, रूप, भेद दिसणार नाही असं होणार नाही. शब्द कानामध्ये आले की तीव्र शब्द, कठोर शब्द, मऊ शब्द, उंच आवाज, खालचा आवाज, त्याच्यामधले भेद तुम्हाला जाणवतात. नाकाजवळ काही आलं की अनंत तऱ्हेचे गंध, गंधांची विविधता जाणवते. जिभेवरती ठेवलं की सहा मुख्य रस आणि त्यांचे बारकावे जाणवतात. त्वचेला स्पर्श जाणवतो, म्हणजे मऊ आहे, कठीण आहे, खडबडीत आहे, गार आहे, गरम आहे, अत्यंत मुलायम आहे, सुखद स्पर्श आहे, दुःखद स्पर्श आहे. विभागणी, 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 विभागणी. तेव्हा आपल्याला हे जे विश्व दिसतं, हे विश्व जे भासतं, ही प्रभूची काया, त्या प्रभूचं या माध्यमातून अनुभवलेलं हे सगळं जगत ज गत म्हणजे गतिमान आहे.
मुक्ती झोपेतील. समजा पाच इंद्रियांपैकी एखादं इंद्रिय नसेल, जसं कोणी आंधळा आहे तर त्याला रंगरूपाचं ज्ञान नाही, कारण त्या दरवाजातून जो प्रकाश बाहेर येऊच शकत नाही, ती खिडकी त्याच्यासाठी बंद आहे. म्हणजेच पाचही इंद्रियांच्या माध्यमातून आपल्याला हे जे जग दिसतं त्याचं महत्त्वाचं कारण मेंदू आहे. पण याच मेंदूवरती आत्तापर्यंतच्या अनुभवातून गोळा केलेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान एकत्रित करून साठवून ठेवलेलं आहे. एकतर ते साठवलेलं तसंच राहतं, डेड राहतं किंवा रेकॉर्डेड किंवा ते रिप्ले व्हायला लागतं. हे आपण रोज पाहतो आणि तटस्थपणे पाहणं हेच अध्यात्म आहे. ते पाहून तुम्हाला त्याची गुणवत्ता कळली की त्याचं नियंत्रण तुमच्या हातात आलं. हे येणारे विचार का येतात तर ते मेंदूमध्ये मुद्रित आहेत, ते रिप्ले व्हायला लागतात, म्हणून ते मला दिसतं आणि त्याच्यावरती माझं नियंत्रण नाही, कारण त्याच्याकडे कधी पाहिलेलंच नाही. त्याच्याकडे पाहण्याने ते आपोआप बंद पडतं. तुमचं जीवन बदलतं. त्या पाच इंद्रियांच्या माध्यमातून जग पाहणं हे आपल्या तथाकथित जागृतावस्थेमध्ये होतं. ही पाचही इंद्रियं काम करेनाशी होतात त्यावेळेला आपल्याला झोप लागते. सहा इंद्रिय म्हणा हवं तर अंतःकरण सहावं इंद्रिय. विपश्यनेमध्ये याला सलायतन म्हणतात. सल हा षटचा उच्चार आहे. आयतन म्हणजे दरवाजाच्या खिडक्या. पाच इंद्रिय व सहावं मन आणि त्यातून सारखी देवाणघेवाण देवाणघेवाण चालली आहे. त्यामुळे तो मेंदू थकतो. बरं, नुसती देवाणघेवाण नाही, त्याच्यामध्ये आवड आणि नावड आहे, आग्रह आहे, आक्रमण आहे, हिंसा आहे. हा सगळा गोंधळ आहे. ज्याला संसार म्हणायचं आहे यानं मन थक थकतं, शरीर थकतं आणि काही वेळेला ते इतकं थकतं की ते तुमचं ऐकत नाही. तुम्ही कितीही डोळे उघडण्याचा प्रयत्न केलात तरी ते मिटायला लागतात आणि आपण आडवे होतो. तेव्हा दैनंदिन जीवनामध्ये अति अनावर अशी असलेली जी गोष्ट ती झोप आहे. आपण व्यक्त जगतातून मेंदूच्या आणि इतर सहा इंद्रियांच्या माध्यमातून जे जगताशी संबंध ठेवत होतो त्याच्यातून आपण झोपेमध्ये मुक्त होतो. झोपेचं सुख आहे, आनंद आहे आणि तो आनंद अवर्णनीय आहे. झोपेमध्ये काय काय झालं सांगा बघू. स्वप्न नाही हं, निस्वप्न झोप वर्णन करून सांगता येईल? समजा असा एखादा कुणी आहे की त्याला आयुष्यात कधी झोप लागलीच नाही, झोप म्हणजे काय हे माहीतच नाही. आता तुम्ही त्याला समजावून सांगा झोप म्हणजे काय आहे, करा प्रयत्न. सांगू शकणार नाही तुम्ही. आंधळ्याला म्हणजे जन्मांधळा जो असेल त्याला तुम्ही रंग म्हणजे काय, रूप म्हणजे काय समजावून सांगायचा प्रयत्न करा, नीट सांगता येणारच नाही. तेव्हा आपल्याला जागेपणी हे जे जगत दिसतं ते रात्रीच्या वेळेला म्हणजे झोपेच्या वेळेला पूर्णपणे लुप्त होतं आणि आपल्याला जी अनुभूती येते ती शांतीची असते आणि ती शांती ही जीवनामधली परमदेणगी आहे. त्याच्याशिवाय मनुष्य हवालदिल होऊन जाईल. पण झोपेमध्ये जी शांती मिळते ती शांती निसर्गतः दिलेली असते आणि त्या शांतीचा अनुभव जाणून घ्यायला आपण तिथे जागे नसतो. त्यामुळे दिवसा जेव्हा काही कारणाने आपण खूप बेचैन होतो, अशांत होतो, संबंध बिघडलेले आहेत, बसवत नाही, उठवत नाही, डोकं फणफणले असं होतं, त्यावेळेला मग शांती कशी मिळवायची? त्यावेळी कुणी असं सांगितलं की तू आता फार दमलायस, जाऊन झोप जरा, तर झोप नाही येणार तुम्हाला. कारण झोप काही तशी आणवता येत नाही, आली तर आली. त्यासाठी आजकाल वैद्यकीय क्षेत्रामध्ये झोपेसारखी अवस्था निर्माण करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. मेंदूची उत्तेजित अवस्था बंद करण्याकरता नाना तऱ्हेची औषधं शोधण्यासाठी हल्ली धडपड चालू आहे.